निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्पिता टिकम स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आठवड्याच्या सुरुवातीलाच येणाऱ्या नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. या आठवड्यामध्ये 22 ऑगस्टला वक्री बुधाचा कर्क राशीमध्ये प्रवेश होत आहे आणि 24 ऑगस्टला कर्क राशीमध्ये बुधाचा उदय होणार आहे. तसेच 24 ऑगस्टला शुक्राचा कन्या राशीमध्ये प्रवेश होणार आहे. या आठवड्यातील दिनविशेष: 19 ऑगस्ट नारळी पौर्णिमा रक्षाबंधन, 22 ऑगस्ट संकष्टी चतुर्थी, 25 ऑगस्ट भानुसप्तमी. आता हा आठवडा सर्व राशींसाठी कसा जाणार ते आपण पाहू. तत्पूर्वी अजून ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मेष रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या दशम स्थानातून होत आहे. चतुर्थेश चंद्र या आठवड्यामध्ये दशम स्थानापासून लग्नस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी साधारण जाईल. चतुर्थेश चंद्राचे दशम स्थानातील भ्रमण कामामध्ये वाढ निर्माण करेल. दशमेश लाभेश शनी लाभस्थानात असल्यामुळे नोकरीमध्ये तुमच्यासाठी लाभदायक घटना घडतील. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. व्ययेश भाग्येश गुरु धनस्थानात असल्याने प्रवासामुळे फायदा होईल. परदेशी स्थायिक जातकांना धनलाभ होतील. गुरुजनांकडून योग्य मार्गदर्शन लाभेल. राशीस्वामी मंगळ धनस्थानात असल्याने आर्थिक स्थिती चांगली राहील. जमिनीच्या व्यवहारातून फायदा होईल. तृतीय षष्ठेश बुध वक्री असल्याने भावंडांशी संवाद कमी होईल. प्रवासाने त्रास होण्याची शक्यता आहे. कोर्टाची तसेच कर्जाची कामे सध्या पुढे ढकला. धनेश सप्तमेश शुक्र पंचम स्थानामध्ये आहे. हा शुक्र प्रेमीजनांना प्रेमामध्ये यश प्राप्त करून देईल. विवाह जुळतील. आर्थिक स्थिती चांगली राहील. कलाकारांना हा आठवडा चांगला जाणार आहे. चांगले धनलाभाचे योग येतील. पंचमेश रवी पंचम स्थानात असल्याने संततीबाबत विचार करत असलेल्या जातकांसाठी शुभयोग तयार झालेले आहे. मुलांना कलेमध्ये यश प्राप्त होईल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाणार आहे. व्यापारामध्ये वाढ होईल. दत्ताची तसेच गुरुची उपासना सुरू ठेवा. वृषभ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या भाग्यस्थानातून होत आहे. तृतीय चंद्र या आठवड्यामध्ये भाग्यस्थानापासून व्ययस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे आठवड्याचा पूर्वार्ध तुम्हाला जास्त चांगला जाईल. तृतीय चंद्राचे भाग्यस्थानातील भ्रमण तुम्हाला प्रवासाचे योग देईल. गुरुजनांकडून मार्गदर्शन लाभेल. भाग्य दशमेश शनी दशमस्थानात असल्याने नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहणार आहे. नोकरीमध्ये तुमच्या मतांना महत्त्व प्राप्त होईल.
नोकरीमध्ये बदल करण्यासाठी हा कालावधी चांगला आहे. भाग्येश शनी दशम स्थानात असल्याने धार्मिक कार्यामध्ये काम करणाऱ्या जातकांसाठी आठवडा चांगला जाणार आहे. लाभेश गुरु लग्नस्थानामध्ये सप्तमेश मंगळाबरोबर युतियोगात असल्याने इच्छापूर्तीचे योग येतच आहेत. जोडीदाराची उत्तम साथ लाभेल. वैवाहिक सौख्य चांगले राहील. गुरु अष्टमेश देखील असल्याने तब्येतीबाबत काळजी घेणे आवश्यक आहे. लाभस्थानातील राहू मित्रांमुळे नुकसान देऊ शकतो. तुम्ही जर IT क्षेत्राशी संबंधित असाल तर तुमच्यासाठी नवीन संधी उपलब्ध होतील. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. राशी स्वामी शुक्र सध्या चतुर्थ स्थानात आहे, त्यामुळे घराकडे जास्त लक्ष द्याल. घर सजवण्यामध्ये जास्त वेळ जाईल. चतुर्थेश रवी देखील चतुर्थ स्थानात असल्याने मातृसौख्य चांगले लाभेल. मुलांना शिक्षणामध्ये चांगली प्रगती करता येईल. कलाकारांना नवीन संधी मिळवण्यासाठी थांबावे लागणार आहे. जास्त मेहनत या काळामध्ये घ्यावी लागणार आहे. धनेश बुध सध्या वक्री आणि अस्त असल्यामुळे आर्थिक स्थितीमध्ये जास्त फरक पडणार नाही. आर्थिक स्थिती साधारण राहील. कौटुंबिक सौख्य साधारण लाभेल. मारुतीची उपासना सुरू ठेवा. मिथुन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या अष्टम स्थानातून होत आहे. धनेश चंद्र या आठवड्यामध्ये अष्टम स्थानापासून लाभस्थानापर्यंत भ्रमण करत आहे, त्यामुळे आठवड्याचा उत्तरार्ध तुम्हाला जास्त चांगला जाईल. धनेश चंद्राचे अष्टम स्थानातील भ्रमण तुम्हाला अचानक धनलाभाचे योग देईल. अष्टमेश भाग्य शनी भाग्यस्थानात असल्याने धार्मिक कार्यामध्ये सक्रिय राहा. गुरुजनांचे तसेच वडिलांकडून मार्गदर्शन लाभेल. उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती कराल. दशमेश सप्तमेश गुरु व्ययस्थानामध्ये मंगळाबरोबर युती योगामध्ये आहे. जोडीदाराला प्रवासाचे योग येतील. जोडीदार कामामध्ये जास्त व्यस्त राहील. तुम्हाला देखील कामामुळे लांबचे प्रवासाचे योग येतील. त्यामुळे वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण राहील. परदेशी स्थायिक जातकांना नोकरीमध्ये चांगले धनलाभ होतील. राशीस्वामी बुध सध्या वक्री असून त्याचा अस्त झाल्यामुळे मनस्वास्थ्य सध्या चांगले राहणार नाही. बुध तृतीय स्थानात असल्याने भावंडांशी संबंध चांगले राहतील याबाबत काळजी घ्यावी. घरातील वातावरण तुमच्यासाठी फारसे चांगले राहणार नाही. छोट्या प्रवासामध्ये त्रास होण्याची शक्यता आहे. कामामध्ये वाढ होईल. पंचमेश शुक्र तृतीय स्थानात असल्याने कलाकारांना कामानिमित्त प्रवास योग जास्त होतील. कामामध्ये वाढ होईल. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. शुक्र व्ययेश असल्याने लांबच्या प्रवासाचे देखील योग येऊ शकतात. षष्ठेश लाभेश मंगळ व्ययस्थानात असल्याने तब्येत सांभाळावी लागणार आहे. कर्जाची परतफेड करता येईल. कोर्टाची कामे सध्या पुढे ढकला, त्यामध्ये पाहिजे तसं यश प्राप्त होणार नाही. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य लाभेल. मारुतीची उपासना सुरू ठेवा.
कर्करास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या सप्तम स्थानातून होत आहे. राशीस्वामी चंद्र या आठवड्यामध्ये सप्तम स्थानापासून दशम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. राशीस्वामी चंद्राचे सप्तम स्थानातील भ्रमण वैवाहिक सौख्यामध्ये वाढ करेल. घरातील वातावरण आनंदी राहील. सप्तमेश शनी अष्टम स्थानात असल्याने वैवाहिक सौख्य चांगले लाभत आहे. जोडीदाराची उत्तम साथ लाभत आहे. सासरच्या लोकांकडनं देखील चांगले सहकार्य लाभेल. शनी अष्टम स्थानात असल्याने अचानक धनलाभाचे योग येतील. आजारी पडला तर आजार मात्र लवकर बरा होणार नाही, त्यासाठी स्वतःची काळजी घ्यावी लागेल. भाग्येश गुरु लाभस्थानामध्ये मंगळाबरोबर युती योगात आहे, त्यामुळे नोकरीमध्ये भाग्योदय होईल. नोकरीतील वातावरण सध्या तुमच्यासाठी चांगले आहे. नोकरीमध्ये बदल करायचा विचार करत असाल तर तसे योग येतील. मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने चांगला काळ आहे. शिक्षणामध्ये चांगली प्रगती होईल. गुरुजनांकडनं चांगले मार्गदर्शन लाभेल. कलाकारांना या आठवड्यामध्ये नवीन संधी मिळतील. आठवडा चांगला जाईल. या आठवड्यामध्ये 22 तारखेला वक्री बुध कर्क राशीमध्ये म्हणजे तुमच्या राशीमध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे प्रवासाचे योग येतील, मात्र त्यामुळे त्रास होण्याची शक्यता जास्त आहे. चतुर्थेश लाभेश शुक्र धनस्थानात असल्याने इच्छापूर्तीचे योग येतील. 24 ऑगस्टला शुक्र तृतीय स्थानामध्ये प्रवेश करत आहे, त्यामुळे भावंडांमुळे फायदा होईल. प्रवासामध्ये वाढ होईल. आर्थिक स्थिती सध्या चांगली राहील. दत्ताची अथवा गुरुची उपासना सुरू ठेवा. सिंहरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या षष्ठ स्थानातून होत आहे. व्ययचंद्र या आठवड्यामध्ये षष्ठ स्थानापासून भाग्यस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. व्ययचंद्राचे षष्ठ स्थानातील भ्रमण तब्येतीबाबत काळजी निर्माण करेल, त्यामुळे तब्येतीची काळजी घेणे आवश्यक आहे. राशीस्वामी रवी सध्या तुमच्या राशीमधून भ्रमण करत असल्याने ऊर्जेत तसेच उत्साहामध्ये वाढ झालेली आहे, परंतु तुमच्या बोलण्याने कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्या. दशमेश शुक्र लग्नस्थानात असल्याने नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहणार आहे, मात्र कामाचा ताण थोडा जास्त असेल. धनेश लाभेश बुध जरी तुमच्या राशीत असला तरी फलिताच्या दृष्टीने फारसा महत्वाचा नाही. आर्थिक स्थितीमध्ये सध्या फारशा सुधारणा होणार नाही. 22 ऑगस्ट नंतर बुध परत व्ययस्थानामध्ये प्रवेश करत आहे, त्यामुळे खर्चाचे प्रमाण मात्र वाढणार आहे. चतुर्थेश भाग्येश मंगळ दशम स्थानात असल्याने घरातील वातावरण साधारण राहील. जमिनीबाबत व्यवहार करणाऱ्यांसाठी सध्या चांगले योग तयार झालेले आहे. मंगळ गुरु बरोबर असल्याने मुलांपासून लांब राहण्याचे योग येऊ शकतील. मुलांच्या करिअरच्या दृष्टीने चांगले योग तयार झालेले आहेत. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. प्रवासाचे योग जास्त येतील. षष्ठेश सप्तमेश शनी सप्तम स्थानात असल्याने वैवाहिक सौख्य सध्या चांगले लाभत आहे. जोडीदाराची उत्तम साथ तुम्हाला मिळत आहे. कोर्टाच्या कामामध्ये सध्या यश प्राप्त होणार नाही, त्यामुळे कोर्टाची कामे सध्या हाती घेऊ नका. गजाननाची उपासना सुरू ठेवा.
कन्या रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या पंचम स्थानातून होत आहे. लाभेश चंद्र या आठवड्यामध्ये पंचम स्थानापासून अष्टम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. लाभेश चंद्राचे पंचम स्थानातील भ्रमण कलाकारांसाठी काही लाभदायक घटना घडवेल. पंचमेश षष्ठेश शनी षष्ठ स्थानात असल्याने मुलांना अभ्यासासाठी जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे. कर्जाची तसेच कोर्टाविषयक कामे या आठवड्यामध्ये पूर्ण होतील. विरोधकांवर सहज मात कराल. स्पर्धा परीक्षांमध्ये यश प्राप्त होईल. सप्तमेश चतुर्थेश गुरु भाग्यस्थानात असल्याने घरातील वातावरण चांगले राहील. जोडीदाराची उत्तम साथ लाभेल. एखादी धार्मिक यात्रा करून याल. मातृसौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. प्रवासामध्ये वाढ होईल. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाणार आहे. भावंडांशी संबंध या आठवड्यामध्ये सुधारतील. भाग्येश धनेश शुक्र व्ययस्थानात असल्याने उच्च शिक्षणासाठी परदेशात जाणाऱ्यांसाठी या आठवड्यामध्ये चांगले योग आहे. 24 ऑगस्ट नंतर शुक्र तुमच्या राशीमध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होत जाईल. राशीस्वामी बुध सध्या वक्री असून अस्त झालेला आहे. तसेच बुध व्ययस्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे मनस्वास्थ्य चांगले राहणार नाही. तसेच आरोग्याबाबत काळजी घ्यावी लागणार आहे. महत्वाची कामे सध्या हाती घेऊ नका. मनस्वास्थ्य खराब असल्याने निर्णयामध्ये चूक होऊ शकेल. व्ययश रवी व्ययस्थानात असल्याने ध्यानधारणा तसे व्यायामावर जास्त लक्ष केंद्रित करा, त्याने फायदा होईल. देवीची उपासना सुरू ठेवा. तूळ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या चतुर्थ स्थानातून होत आहे. दशमेश चंद्र या आठवड्यामध्ये चतुर्थ स्थानापासून सप्तम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. दशमेश चंद्राचे चतुर्थ स्थानातील भ्रमण तुमच्यासाठी आराम देणारे असेल. कामाचा ताण थोडा कमी होईल. चतुर्थेश पंचमेश शनी पंचम स्थानात असल्याने घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. घरासाठी काही नवीन खरेदी या आठवड्यामध्ये कराल. मुलांनी एखादी कला आत्मसात करण्याचा प्रयत्न या आठवड्यामध्ये नक्की करावा. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. कलेच्या क्षेत्रामध्ये चांगली प्रगती करता येईल. तृतीय षष्ठेश गुरु अष्टम स्थानात असल्याने प्रवासामुळे त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आरोग्याची काळजी घ्यावी. गुरु धनेश सप्तमेश मंगळाबरोबर असल्याने चांगले धनलाभ होतील. मातुल घराण्याकडून सहकार्य लाभेल. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण राहील. सासरच्या लोकांकडनं सहकार्य लाभेल. पेन्शन, विम्यासंबंधित अडकलेली कामे या आठवड्यामध्ये पूर्ण होऊ शकतील. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये वाढ होईल.
राशीस्वामी शुक्र लाभस्थानातून भ्रमण करत असल्याने तुमच्या बऱ्याच इच्छांची पूर्तता होत आहे. मित्रपरिवारासोबत काही वेळ या आठवड्यामध्ये घालवता येईल. राशीस्वामी शुक्र या आठवड्यामध्ये 24 ऑगस्टला कन्या राशीमध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे तब्येतीची काळजी घेणे आवश्यक आहे. लाभेश रवी लाभस्थानात असल्याने सध्या तुमच्या मनाप्रमाणे सगळ्या घटना घडत आहेत. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा. वृश्चिक रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या तृतीय स्थानातून होत आहे. भाग्येश चंद्र या आठवड्यामध्ये तृतीय स्थानापासून षष्ठ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. भाग्येश चंद्राचे तृतीय स्थानातील भ्रमण तुम्हाला प्रवास घडवेल. तृतीय चतुर्थेश शनी चतुर्थ स्थानात असल्याने घरातील वातावरण या आठवड्यामध्ये चांगले राहील. मातृसौख्य चांगले लाभेल. भावंडांशी भेटीचे योग येतील. धनेश पंचमेश गुरु सप्तम स्थानामध्ये राशीस्वामी मंगळाबरोबर आहे. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. जोडीदाराकडून धनलाभाचे योग येतील. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये चांगले राहील. प्रेमामध्ये यश प्राप्त होईल. मुलांना या आठवड्यामध्ये अभ्यासामध्ये जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे. कलाकारांसाठी आठवडा चांगला जाईल. धनलाभाचे योग येतील. राशीस्वामी मंगळ सप्तम स्थानात असल्याने विरोधकांपासून त्रास होण्याची शक्यता आहे. जोडीदाराची मर्जी राखावी लागेल. कोर्टाची कामे सध्या पुढे ढकला. सप्तमेश शुक्र दशम स्थानात असल्याने जोडीदार कामामध्ये व्यस्त राहील. सप्तमेश शुक्र 24 ऑगस्टला लाभस्थानामध्ये प्रवेश करत आहे. 24 ऑगस्ट नंतर वैवाहिक सौख्य चांगले लाभेल. तसेच जोडीदाराकडनं लाभ होतील. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये वाढ होईल. लाभेश बुध वक्री आणि अस्त झालेला असल्यामुळे हातातोंडाशी आलेला घास दूर जाण्याची शक्यता आहे. फारशा लाभदायक घटना या आठवड्यामध्ये घडणार नाही. 24 ऑगस्ट नंतर बुध भाग्यस्थानामध्ये म्हणजे कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहे. वडिलांचे संबंध चांगले राहतील यासाठी काळजी घ्या. दशमेश रवी दशम स्थानात असल्याने नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. नोकरीमध्ये बढतीचे योग येऊ शकतील. महादेवाची उपासना सुरू ठेवा. धनुरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या धनस्थानातून होत आहे. अष्टमेश चंद्र या आठवड्यामध्ये धनस्थानापासून पंचम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाईल. अष्टमेश चंद्राचे धनस्थानातील भ्रमण तुम्हाला अचानक धनलाभाचे योग देऊन जाईल. कौटुंबिक सौख्य साधारण राहील. धनेश तृतीय शनी तृतीय स्थानात असल्याने भावंडांशी संबंध चांगले राहतील. आत्मविश्वासामध्ये वाढ होईल. लेखक, संपादक, पत्रकार जातकांसाठी आठवडा चांगला जाईल. प्रवास जास्त घडतील. राशीस्वामी गुरु षष्ठ स्थानामध्ये मंगळाबरोबर असल्याने विरोधकांवर सहज मात कराल. नोकर वर्गाकडनं चांगले सहकार्य मिळेल. चतुर्थ स्थानातील राहूमुळे मात्र घरातील वातावरण फारसे चांगले राहणार नाही. मुलांना या आठवड्यामध्ये अभ्यासासाठी जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे. कलाकारांना आठवडा ठीक जाईल.
नवीन संधीसाठी सध्या वाट बघावी लागेल. सप्तमेश दशमेश बुध वक्री असून त्याचा अस्त झालेला आहे. त्यामुळे वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये फारसे लाभणार नाही. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी फारसे अनुकूल राहणार नाही. 24 ऑगस्टला बुध अष्टम स्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे 24 ऑगस्ट नंतर कामाचा ताण वाढण्याची शक्यता आहे. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. लाभेश शुक्र भाग्यस्थानात असल्याने धार्मिक कार्यामध्ये सहभागी व्हाल. भाग्येश रवी भाग्यस्थानात असल्याने भाग्येशाची चांगली साथ लाभेल. वडिलांकडनं चांगले मार्गदर्शन लाभेल. उच्च शिक्षणामध्ये प्रगती होईल. रवीची उपासना सुरू ठेवा. मकर रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण तुमच्याच राशीतून होत आहे. सप्तमेश चंद्र या आठवड्यामध्ये लग्नस्थानापासून चतुर्थ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाईल. सप्तमेश चंद्राचे लग्नस्थानातील भ्रमण तुमच्या वैवाहिक सौख्यामध्ये वाढ करेल. जोडीदाराची उत्तम साथ तुम्हाला लाभेल. राशीस्वामी शनी धनस्थानात असल्याने आर्थिक स्थिती चांगली राहील. कौटुंबिक सौख्यामध्ये वाढ होईल. तृतीयेश गुरु आणि चतुर्थेश मंगळ पंचम स्थानामध्ये युतियोगात असल्याने भावंडांशी संबंध चांगले राहतील. मुलांबरोबर प्रवासाचे योग येतील. घरातील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल राहील. तुम्हाला जर एखादी कला शिकण्यामध्ये रस असेल तर हा काळ योग्य आहे. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. पंचमेश दशमेश शुक्र सध्या अष्टम स्थानामध्ये असल्याने कामाचा ताण तुम्हाला जास्त जाणवेल. या आठवड्यामध्ये 24 तारखेला शुक्र भाग्यस्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे कामानिमित्त लांबचे प्रवासाचे योग येतील. अष्टमेश रवी अष्टम स्थानात असल्याने पेन्शन, विमा संबंधित कामे पूर्ण होतील. अचानक धनलाभाचे योग येऊ शकतील. षष्ठेश भाग्येश बुध सध्या वक्री असून त्याचा अस्त झालेला आहे. त्यामुळे नोकर वर्गाकडून तुम्हाला पाहिजे तसे सहकार्य मिळणार नाही. 24 ऑगस्टला बुधाचा कर्क राशीमध्ये म्हणजे तुमच्या सप्तम स्थानामध्ये प्रवेश होत असून त्याचा उदय होत आहे. हा बुध फलिताच्या दृष्टीने फारसा चांगला ठरत नाही. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा. कुंभरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या व्ययस्थानातून होत आहे. षष्ठेश चंद्र या आठवड्यामध्ये व्ययस्थानापासून तृतीय स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. षष्ठेश चंद्राचे व्ययस्थानातील भ्रमण तुमच्या तब्येतीमध्ये बिघाड करू शकेल. त्यामुळे योग्य ती काळजी घ्यावी. राशीस्वामी शनी लग्नस्थानात असल्याने बऱ्याच गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे घडत आहेत. तुमची बरीच अडकलेली कामे आता पूर्ण होत आहेत. धनेश लाभेश गुरु चतुर्थ स्थानात असल्याने घराच्या तसेच जमिनीच्या व्यवहारातून फायदा होईल. घरातील वातावरण चांगले राहील. मातृसौख्य चांगले लाभेल. भावंडांशी जुळवून घ्यावे लागणार आहे. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. कौटुंबिक सौख्य चांगले लाभेल. चतुर्थेश भाग्येश शुक्र सप्तम स्थानात असल्याने जोडीदाराबरोबर धार्मिक कार्यामध्ये सहभागी व्हाल.
24 ऑगस्टला शुक्र अष्टम स्थानामध्ये प्रवेश करत आहे. घरातील वातावरण त्यानंतर चांगले राहील याबाबतीत तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे. पंचमेश बुध सप्तम स्थानात आहे. बुधाचा अस्त झाला असून बुध वक्री आहे, त्यामुळे प्रेमामध्ये यश प्राप्त होणार नाही. विवाहासाठी थोडे दिवस थांबावे लागेल. मुलांना अभ्यासामध्ये जास्त मेहनत करावी लागेल, त्यामुळे अभ्यासाचा थोडा ताण त्यांना जाणवू शकतो. कलाकारांना आठवडा फारसा चांगला जाणार नाही. योग्य संधीसाठी वाट बघावी लागणार आहे. सप्तमेश रवी सप्तम स्थानात असल्याने वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. देवीची उपासना सुरू ठेवा. मीन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या लाभस्थानातून होत आहे. पंचमेश चंद्र या आठवड्यामध्ये लाभस्थानापासून धनस्थानापर्यंत भ्रमण करत आहे, त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. पंचमेश चंद्राचे लाभस्थानातील भ्रमण मुलांच्या दृष्टीने लाभदायक घटना घडवेल. लाभेश व्यय शनी व्ययस्थानात असल्याने आरोग्याची काळजी घ्यावी. नियमित व्यायाम आणि ध्यानधारणा करावी. व्यय शनी व्ययस्थानात असल्याने परदेशी जाणाऱ्यांसाठी उत्तम संधी प्राप्त होतील. खर्च मात्र वाढत राहतील. खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. राशीस्वामी गुरु तृतीय स्थानात असल्याने आत्मविश्वासाने प्रत्येक गोष्ट कराल. भावंडांशी संबंध चांगले राहतील. धनेश मंगळ राशीस्वामी गुरु बरोबर तृतीय स्थानामध्ये युतियोगामध्ये आहे, त्यामुळे आर्थिक स्थिती चांगली राहील. कामानिमित्ताने प्रवासयोग येतील. नोकरीमध्ये चांगले धनलाभ होतील. शिक्षण क्षेत्राशी संबंधित जातकांसाठी हा कालावधी चांगला आहे. चतुर्थेश सप्तमेश बुध सध्या वक्री असून त्याचा अस्त झालेला आहे, त्यामुळे घरातील वातावरण फारसे चांगले राहणार नाही. जोडीदाराच्या आजारपणामुळे तुमची दगदग होऊ शकते. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण राहील. व्यापारी वर्गाला हा आठवडा फारसा चांगला जाणार नाही. व्यापारामध्ये पाहिजे तसा नफा होणार नाही. 24 ऑगस्ट नंतर बुधाचा कर्क राशीमध्ये प्रवेश होत आहे, तसेच त्याचा उदय होईल. त्यानंतर तुमच्या घरातील वातावरणामध्ये फरक पडेल. षष्ठेश रवी षष्ठ स्थानात असल्याने नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य लाभेल. सरकारी कामांना वेग येईल. कोर्टाची तसेच कर्जाविषयक कामामध्ये यश प्राप्त होईल. विरोधकांचा विरोध मावळेल. गजाननाची उपासना सुरू ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.